अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होत आहे. आणि आमची प्रचार फेरी म्हणजे आज प्रेस घेण्याचं कारण म्हणजे इलेक्शन आता दोन दिवसातच आली आहे आणि पुरी प्रत्येक गाव घर टू घर आम्ही प्रचार फेरी राबवली आणि लोकांच्या समस्या होत्या, लोकांची ज्या असुविधा होत्या ते कुठेतरी लोकांचं आमचं विजन म्हणजे मतदारसंघाचं विजन मांडण्यासाठी आज ही प्रेस आयोजित केली आहे. आपण या प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गावावाडीवाडीपर्यंत पोहोचलो. तसा पाहिजे तसा विकास शहरीकरणाच्या मार्गावर असलेला आपण कोलगाव जिल्हापरिषद मतदारसंघ म्हणजे जर बघायला गेलं तर सावंतवाडी शहराच्या लागूनच आहे आणि अर्ध शहरीकरण हे कोलगाव असेल, कुणकेरी असेल, कारोडा, आंबेगाव या गावामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. पण लोकांना आज मोठ्या प्रमाणात असुविधा सुद्धा होत आहेत. म्हणजे मुख्य जर पाहायला गेलं तर रस्त्याची सुविधा मोठ्या प्रमाणात रस्ते खराब झाले आहेत. तर रस्त्यांची लोकांची मागणी आहे की रस्ते सुशिक्षित झाले पाहिजे. म्हणजे जे लोक शहरीकरणासाठी लोक आकर्षित होतात म्हणजे गाव पातळीवर घरं बिरं बांधतात त्यांना असुविधा मोठ्या प्रमाणात होत आहे. स्ट्रीट लाईटचा विषय आहे, तो स्ट्रीट लाईटचा विषय सुद्धा सुधारण्या सुधारण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. त्यानंतर कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात आप आपल्या कोलगाव मतदारसंघामध्ये कचऱ्याची समस्या भेडसावत आहे आणि त्यात करून सुद्धा आपल्या कारड्यामध्ये जो कचरा डेपो आहे त्यामुळे सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. तर आमची अशी शासनाकडे मागणी आहे की ह्या जिल्हा परिषदमध्ये निवडल्यानंतर आमचा पहिलं प्राधान्याने हे राहील की कचऱ्याचा जो समस्या आहे, जो लोकांना त्रास होत आहे, आता इथे मोठ्या प्रमाणात कॉलनी कॉलनी होत आहेत आणि सावंतवाडी शहरातील प्रतिष्ठित नागरिक ह्या आपल्या कोलगाव मतदारसंघामध्ये त्यांचे वास्तव्य आहे, तर ते तरी सुधारण्यासाठी आम्ही शासनाकडे या जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर नक्कीच पाठपुरावा करू आणि तो सोडवण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न आमचे राहतील. तर तो कचरा डेपो इथे आहे तो कुठे स्थलांतरित केला पाहिजे. तो सावंतवाडी आमच्या आणि कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघ वेशीवर असल्यामुळे त्याचा जो त्रास आहे तो सावंतवाडी शहरासकट आपल्या कोलगाव मतदारसंघाला होत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही आमचे प्रयत्न राहतील. गावातील महिलांना रोजगार, महिला बचत गटांच्या बऱ्याच मिटिंग घेतल्या, त्यात प्राधान्याने असं जाणवलं की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सुशिक्षित महिला असतील, घर घरकाम करणाऱ्या महिला असतील, त्यांना रोजगारासाठी आम्ही नक्कीच पाठपुरावा करू. आपण आता सावंतवाडीमध्ये एक आमची I T company चालू केली आहे, गेल्या एक वर्षापासून ते चालू आहे, त्यात आपले शंभर मुलं काम करतात. लोकांची अशी सुद्धा मागणी आहे की मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आपल्या गावामध्ये आहे, ह्या मतदारसंघामध्ये आहे, त्यांना नोकरीसाठी नक्कीच प्राधान्य दिलं पाहिजे आणि तशी लोकांची मागणी सुद्धा आहे. आपण फूड प्रोसेसिंग युनिट चालू करण्याच्या दृष्टीने आमचे सगळं आता सेटअपचं काम आता येत्या दोन महिन्यात चालू होणार आहे. त्या दृष्टीने सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये दोन ते तीनशे महिलांना रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न आमचे चालू आहेत. मुख्य कारण कसं की आज आपण बघायला गेलो तर आमच्या मतदारसंघ हा विकसित होत असताना घरं मात्र रिकामी होत आहेत. इकडची मुलं गोवा असेल, मुंबई असेल, पुणे असतील, इथे नोकरीसाठी जात आहेत, तर त्यांना गावामध्ये थांबली पाहिजे. या दृष्टीने सुद्धा रोजगार निर्मितीसाठी आमचं प्राधान्य आणि विजन म्हणजे हे जाहीरनामा आम्ही त्याचा प्रसिद्ध केला आणि लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून ह्या दृष्टीने आम्ही प्रयासात घेतली की येणाऱ्या काळामध्ये लोक म्हणतात की आपल्याला विकासाबद्दल विकास तर होणार आहे, निरंतर प्रोसेस आहे, रस्ते वीज पाणी होणारच आहे, पण त्याबरोबर रोजगार, महिलांना आर्थिक सबला करण्यासाठी विविध योजना या मतदारसंघामध्ये आमच्या पाठपुरा राहील आणि नक्कीच त्या तडीस नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. या फेब्रुवारीच्या बावीस तारखेला चार वर्ष पूर्ण होतील की आपला कार्यकाल संपलेला आहे आणि त्यानंतर आपल्याकडे सत्ता नव्हती, काय नव्हती, पण जे शासन म्हणून जे इथे लोकप्रतिनिधी काम करायचे त्यांनी या मतदारसंघ करणे संपूर्णपणे दुर्लक्षित केलं. जे रस्ते होते रस्त्याची चाळण झालेली आहे, जे रस्ते डांबरीकरण होते त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण केलं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे लोकांची मोठ्या प्रमाणात रोष आहे. जे गटार बांधले ते बंदिस्त गटार म्हणून बांधले गेले, पण त्याच्यावर झाकणं सुद्धा नाही. म्हणजे अशा पद्धतीने लोकांचा रोष या मतदारसंघामध्ये आहे. आणि विकास कामं अर्धवट केली म्हणजे जी कशासाठी केली निकृष्ट दर्जाची, ही एक शोषणाचा विषय आहे. आणि बघायला गेलं तर जे लोकप्रतिनिधी आहेत तेच ठेकेदार झाले. लोकप्रतिनिधी ठेकेदार झाल्यामुळे कामं निकृष्ट झाली आणि त्यात जी मलाई कमवण्यात आली ती मला मला मलाई कमवण्यासाठी सगळी कामं ही निकृष्ट दर्जाची करण्यात आली आहेत.
तुमच्या कार्यकाळात.